नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आपणास कोणत्या कारणांमुळे लवकर वृद्धत्व येते हे सांगणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नंबर 1, मेकअप लावून झोपणे. मित्रांनो, मेकअप आपल्याला सुंदर बनवतो, पण मेकअप करून जर आपण झोपलो तर ते आपल्या त्वचेसाठी खूप हानिकारक असते. त्यामुळे झोपण्यापूर्वी संपूर्ण मेकअप नेहमी चांगल्या प्रकारे स्वच्छ करणे अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून त्वचेचे छिद्र पूर्णपणे मोकळे होतील आणि आपल्या त्वचेला कोणतेही नुकसान होणार नाही. नंबर 2, झोप पूर्ण न होणे. चांगल्या आरोग्यासाठी चांगली झोप खूप महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीसाठी दररोज 7 ते 8 तास झोप खूप महत्त्वाची आहे. झोपेच्या खराब पद्धतीमुळे वजन वाढते आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, ज्यामुळे आपल्या त्वचेचे नुकसान होते. नंबर 3, अधिक गोड पदार्थ खाणे. जास्त गोड पदार्थ खाणे शरीरासाठी हानिकारक तर आहेच, पण त्यामुळे चेहऱ्याचेही नुकसान होते. साखरेसारख्या गोड पदार्थांचा जास्त वापर केल्याने कोलेजन आणि इलास्टिन सारख्या प्रथिनांचे नुकसान होते, जे की आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे. यामुळे अधिक गोड पदार्थाच्या सेवनामुळे काही काळानंतर त्वचा सैल दिसू लागते. नंबर 4, धूम्रपान करणे. धूम्रपान केल्याने हृदयाचे नुकसान तर होतेच, पण त्वचेसाठीही ते खूप हानिकारक असते. यामुळे वय होण्याआधीच चेहऱ्यावर वृद्धत्व दिसू लागते. नंबर 5, अति हस्तमैथुन करणे. माणूस हस्तमैथुन करून वीर्य वाया घालवतो, नंतर ही सवय त्या माणसाला उद्ध्वस्त करते आणि म्हातारपण लवकर येते. आपल्या ऋषीमुनींनी असेही म्हटले आहे की वीर्याच्या अति नासाडीमुळे माणसाचा लवकर मृत्यू होतो आणि शारीरिक शक्ती कमी होऊन तो कमजोर बनतो आणि व्यक्तीला लवकर म्हातारपण येते. नंबर 6, सूर्यप्रकाशाच्या जास्त संपर्कात राहणे किंवा जास्त उन्हात काम करणे. मित्रांनो, सूर्यापासून निघणाऱ्या अल्ट्राव्हायोलेट किरणांच्या दीर्घकाळ संपर्कात राहिल्यास म्हातारपणाचे लवकर आगमन होते. जर आपण दररोज 4 ते 5 तास कडक सूर्यप्रकाशात घालवले तर ते आपल्या शरीरातील नैसर्गिक वृद्धत्वाच्या प्रक्रियेस गती देते. म्हणूनच बाहेर जाताना सनस्क्रीन लावा. नंबर 7, अधिक ताणतणावात राहणे. ताणतणावाचा आपल्या संपूर्ण आरोग्यावर खूप गंभीर परिणाम होतो. इतकंच नाही तर जास्त ताणतणावामुळे हार्ट अटॅक यासारख्या गंभीर रोगाशी सामना करावा लागू शकतो. नंबर 8, जेवणात पोषकयुक्त आहार न घेतल्याने.
जर तुम्ही दररोज पौष्टिक आहार घेत असाल तर अकाली वृद्धत्व म्हणजेच पांढरे केस आणि चेहऱ्यावरील सुरकुत्या यामुळे टाळता येतात. जर तुम्ही असे केले नाही आणि बाहेरील पदार्थांना प्राधान्य दिले तर तुम्ही लवकरच म्हातारे दिसू शकता. नंबर 9, कुठल्यातरी आजाराने त्रस्त असणे. जर तुम्ही आधीपासूनच कोणत्याही आरोग्याच्या समस्येने किंवा आजाराने ग्रस्त असाल तर ते अकाली वृद्धत्वास देखील हातभार लावते. नंबर 10, जास्त प्रदूषणामध्ये राहणे. प्रदूषणामुळे आपल्या त्वचेवरील नैसर्गिक चमक निघून जाते. त्वचेच्या आणि फुफ्फुसांच्या अनेक समस्यांमध्ये प्रदूषण हा घटक बराच कारणीभूत आहे आणि यामुळे लवकर वृद्धत्व येऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक बटनावर क्लिक करा आणि तुम्ही अजून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.